तिथून वरती आला की तुम्हाला एक मूर्ती लागली, मूर्ती दिसली, मी म्हटलं त्याच्यावरती पाय देऊ नका.
बरोबर.
एखादा साधू कसा तपाला बसतो त्याप्रमाणे ती मूर्ती दिसते. त्याच्यामुळेच म्हटलं की ही जागा तांत्रिक आहे असं सांगितलं जातं. अघोरी, शाक्तपंथीय अशी जागा सांगितलं जातं. असं कोणतं ठिकाण आहे जिथं तुम्हाला आयुष्यात एकदा तरी जायचं?
वैकुंठधाम स्मशानभूमी.
स्मशान. छोटा वाघ दरवाजासारखं प्रतीक म्हणजे गोमुखी आकाराचा, पण त्या दरवाजातून खाली उतरायला सोर्स नाहीये, असा एक दरवाजा राजगडवरती आहे. जसं आपण रायगडला गेले की एक महत्वाची गोष्ट बघायला जातो, सगळ्यांचे निदर्शनास म्हणजे बघायचे असते वाघ दरवाजा. आता वाघ दरवाजाचं रायगडची जी अशी खासियत आहे तशीच एक छोटा वाघ दरवाजासारखं प्रतीक म्हणजे गोमुखी आकाराचा, पण त्या दरवाजातून खाली उतरायला सोर्स नाहीये, असा एक दरवाजा राजगडवरती आहे. आणि तो दरवाजा म्हणजे तो समोरच्या बाजूला दिसतो तो इथं, तिथून खाली उतरायला सोर्स नाहीये. मग तो दरवाजा का बांधला, कशासाठी बांधला, ह्याच्या बाबतीत आजही सांगितलं जाऊ शकत नाही किंवा आपल्याकडे पुरावा काय सापडत नाही. जसं रायगडवरच्या वाघ दरवाजातनं फक्त रामराजाचा म्हणजे राजारामाचा उल्लेख मिळतो, त्या व्यतिरिक्त दुसरा कोणाचा उल्लेख मिळत नाही. तसं या दरवाजाचा आजही कुठं सेपरेट उल्लेख नाहीये. पण हा दरवाजा होता आजही आपल्याला त्या स्थितीत दिसतो. मेन म्हणजे तो गोमुखी आकाराचा आहे. जसं रायगडच्या आपण गोमुखी आकाराचे दरवाजा बघतो तसंच हा एक गोमुखी आकाराचा दरवाजा म्हणजे राजगडचा दरवाजा. ओके, चला आपण पुढे बघू. कुणाला काही प्रश्न असतील जाता जाता विचारा, काही हरकत नाही. एकदा ह्या ठिकाणी येणं गरजेचं पडतं, म्हणजे तुम्ही तुमच्या गावातले जाता. असं कोणतं ठिकाण आहे जिथं तुम्हाला आयुष्यात एकदा तरी जायचं?
वैकुंठधाम स्मशानभूमी.
स्मशान, मसन वाटा साध्या भाषेत. मग स्मशानभूमी कुठं असते, काय असते, ह्याच्या बाबतीत आपल्या धर्मशास्त्रात पण सांगितलेलं आहे. तशी राजगडवरती पण एक स्मशानभूमी होती दक्षिण बाजूला, किल्ल्याच्या पूर्णपणे दक्षिण बाजूला ही स्मशानभूमी होती. ह्याचे मग पुरावे काय सापडतात, काही वास्तू सापडतात. ज्या ठिकाणी आपण ह्या वास्तू बघतोय म्हणजे पाठीमागल्या साईडला तळ बघतोय, ते पाठीमागल्या साईडला घर बघतोय, किंवा वरच्या बाजूला एक शिवलिंग आणि नंदी पण तुम्हाला दाखवतो. मग ह्या वास्तू काय काय बोलतात जर स्मशानभूमीची तशी, तर आपल्याकडं एक पद्धत आहे धर्मशास्त्रानुसार की स्मशानात जाण्याच्या आधी आत्मा घेऊन जातो. मग त्याची जागा कुठे असते, काय असते, तर ती असते दक्षिणेकडे. यम येतो दक्षिणेकडून, मग दक्षिणेची बाजू ही यमाची जागा मानली जाते. त्याचबरोबर अजून एक म्हणजे आपल्या किल्ल्यांवरती अजून एक देवतेचं नाव सापडतं, ती म्हणजे काळेश्वरी. मग ही काळेश्वरी कुठून आली, तर ही काळेश्वरी म्हणजे यमाची आई, सूर्याची बायको.
तिचं स्थान कुठं होतं तर तिचंही स्थान या गडावरती होतं. तर ते कुठं, ते समोरच्या बुरुजावरती. ते भगवा शेंदूर लावलेलं दिसतोय ते काळकाईचं किंवा काळेश्वरीचं स्थान. ही यमाची आई सूर्याची बाई. आपल्याकडे एक धर्मशास्त्रामध्ये असं सांगितलं जातं की जर काळ दक्षिण बाजूने येत असेल तर त्याला अडवण्याची जबाबदारी म्हणजे कोण थांबू शकतं, एक व्यक्ती म्हणजे त्याची आई. तो कोणाचा ऐकणार आहे, फक्त आईचा. मग त्याचं स्थान जर आपण दक्षिण बाजूला केलं तर एक येणाऱ्या काळाला थांबवण्याचं काम ती करू शकते, म्हणून तिथं स्थान दक्षिण बाजूला इथं केलं जातं. जसं रायगडावरती काळेश्वरीचा खळगा किंवा त्या परिसरामध्ये काळेश्वरीचं पूजन केलं, काळकाईचा काळकाईचा खळगा असं त्या ठिकाणी ते पूजन केलं जातं.
का का काय का
मग ते काळेश्वरीचा बुरुज म्हणून ते पूजलं जातं. आणि त्याच्याच बाजूला ह्या बाजूला असणारी स्मशानभूमी. आपल्याकडे विविध मृत्यूनंतर क्रिया केली जातात, म्हणजे अग्निक्रिया. तर अग्निक्रिया कुठे केली जातात तर समोरच्या पाठीमागे, कारण अग्निक्रिया करताना आपल्याकडं शिवाची पूजा केली जाते किंवा शिवाचं नामस्मरण केलं जातं किंवा शिवाचं ध्यान केलं जातं.
हां.
तर पलीकडच्या बाजूला गेलं तर तिथं नंदी आणि एक शिवलिंग असं उघड्यावरती पडलेलं आपल्याला बघायला मिळतं.
शिव
अजून एक दुसरी क्रिया होते ती आपल्याकडे होते सावडणं. तुमच्याकडे काय बोलतात त्याला?
तांत्रिक विद्या.
दोन दिवसानंतर होतं माती लोटणं.
माती लोटणे.
तर त्याच्यामध्ये हे शिवाची पूजा केली जाते, बरोबर. त्याचंही ठिकाण ते. त्याच्यानंतर तिसरी क्रिया होते दशक्रिया विधी.
हा.
दशक्रिया विधीत काय केलं जातं, जे तुम्ही अस्थि गोळा केलेले आहेत त्या पाण्यामध्ये विसर्जित केले जातात.
विसर्जित करतो.
मग ते आपण सहसा कसं व्हायचं की आता नदीला नेऊन विसर्जित करतात. जुन्या काळी गावाच्या कडेला ओढ्याला अशा ठिकाणी ते विसर्जित केल्या जायच्या. मग गडावरती तर ओढा नाही किंवा पाण्याची सोय नाहीये, मग त्या कुठं केल्या जायच्या तर या परिसरामध्ये अशा कुंड बनवून त्याच्यामध्ये केलं जायचं. पण हे कुंड त्यासाठी नव्हतं, तर हे कुंड कशासाठी, तर जुन्या काळी ज्यावेळेस विधी केले जातात त्यावेळेस पाण्याचा वापर जास्त होतो, म्हणजे आंघोळ करणं वगैरे. तर डायरेक्ट तुम्ही त्या टाक्यात उतरू शकत नाही. मग पाणी वापरायचं कसं, त्या टाक्यातलं पाणी काढायचं, ह्या कुंडात घ्यायचं, ह्यात तुम्ही आंघोळ करायची, म्हणजे त्या पाण्याला आयब लागता कामा नये.
बरोबर. हां. बरोबर.
मग जो काय दशक्रिया विधी असेल तर तो या परिसरात व्हायचा. दुसरं जर बघितलं तर पाठीमागल्या साईडला एक तुम्हाला खोली दिसते,
ते वरती.
ती कशासाठी, तर आपल्याकडे जुन्या काळी पडदा पद्धत पण होती, स्त्रिया त्या पूर्णपणे ओपनली येऊ शकत नाही, मग त्यांच्या थांबण्याची कुठं थांबण्याची जागा तर त्या खोल्या असायच्या.
हां. ओके.
मग अशा अशी ठिकाणं आपल्याला जर फोर्टिफाय करायचे असेल तर जुन्या गावांमध्ये अशी ठिकाणं आपल्याला मिळतात की पाण्याचं ठिकाण, त्याच्यानंतर शेजारी असणाऱ्या ओऱ्या, एक स्मशानभूमीची वेगळी जागा, दशक्रियेची वेगळी जागा, अशा फिक्स असायच्या पहिल्या. एक स्मशानभूमी म्हणजे गडावरती ज्यांचा मृत्यू झाला असेल त्यांच्यावरती दशक्रिया विधी याच ठिकाणी झाली, त्याच्यामुळे ही मोक्षाची जागा असंही म्हणू शकतो आपण.
जे गडावरती जेवढे पण जे दगावले मृत्यू त्यांचे इथेच.
मृत्यू झाले असतील हा त्यांची क्रिया इथं झाली.
अशी ही सेपरेट जागा आहे. आणि दुसरं म्हणजे ही कालेश्वरी बुरूज. आता याच्या बाबतीत अजून एक एक गोष्ट सांगितली जाते, म्हणजे गुरुवारी आप्पा परब सांगतात की ज्यावेळेस शहाजीराजांचा मृत्यू कर्नाटकात झाला त्यावेळी त्यांची काय म्हणतात ना पोशाख, वस्त्र आणि जोडे हे तिकडून पाठवण्यात आले, कारण जिजामाता इकडे होते, शिवाजी महाराज इकडे होते. तर मग ते आले कुठे, तर ते राजगडवरती आले. त्यावेळी शिवाजी महाराज कुठे होते, तर लोहगडी होते. तर त्यावेळी जिजामातेंच्या मनात आलं की सती जाणे. आता ही सती जाण्याची प्रथा काय, तर आपला नवरा मेल्याच्या नंतरून तो कैलासात जाणार आहे, त्याच्या सेवेला मला तिथं जायचंय, म्हणून ती सती जाण्याची प्रथा आली. पण ही मूळ आपल्या पुराणात धर्मग्रंथात कुठेही मिळत नाही. ही पद्धत आली अकराव्या बाराव्या शतकानंतर, ज्यावेळेस म्लेंचे आक्रमण आपल्याला होईल त्याच्यानंतर ही प्रथा आली. पण जिजामातेंची इच्छा झाली की माझ्या पतींच्या बरोबर, म्हणजे त्यांची पहि शहाजी महाराजांची पहिली पत्नी म्हणजे व्यंकोजीराजेंची आई, त्या सती नव्हत्या गेल्या, तर ह्यांची जाण्याची इच्छा झाली. तर ते कधी जाणार, तर शिवाजी महाराज आल्याच्या नंतर जाण्याची इच्छा झाली. ज्यावेळी शिवाजी महाराजांना समजलं लोहगडावरती की राजमाता अशा अशा विचार करतात आणि शहाजीराजांचं झालेलं आहे क्रिया, तर ते लोहगडावरून इथं आले आणि जिजामातेंना विनवणी केली आणि त्यांना सांगितलं की तुम्ही जे करताय ते करू नका, आमचं राज्य पुढे निर्माण होणार आहे, ते बघण्यासाठी कोणीतरी आमच्या पाठीशी असावं आणि आमच्या पाठीशी कोणीतरी राहावं, म्हणून तुम्ही सती न जावं, असं शिवाजी महाराज त्यांना विनवणी करतात त्यांच्या भाषेत, आणि जिजामाता सती जाण्याचं थांबतात. पण आपल्याकडं एक शब्द होतो की एकदा दिलेले शब्द पाठीमागे घ्यायचा नसतो. म्हणजे मराठ्यांचं तेच म्हणणं आहे की आता मी सती जाणार हा तर बोललेला शब्द आहे, मग ते काय करायचं? मग त्याच्यासाठी प्रतिकात्मक सती एक कणकेचा पुतळा बनवला गेला आणि पुनर्चिता शहाजी महाराजांची रचली आणि त्याच्यावरती त्या कणकेच्या पुतळ्याला सती घालवण्यात आली. मग शहाजी राजांची एक समाधी ह्या काळेश्वरी बुरुजावरती बांधली, ती म्हणजे ती समोरची समाधी असं सांगितलं.
ते समोर आहे ते तुळशी वृंदावन ते
ते वृंदावनासारखे दिसते, त्याच्या शेजारी एक नंदी आहे, ती जागा शहाजीराजांची आहे असं सांगितलं जातं.
हा हा ओके.
याच्या बाबतीत जास्त काही पुरावे आपल्याला आजपर्यंत मिळाले नाहीत, पण असं आपण सांगणाऱ्या गोष्टींमधून हे ऐकत येतो की ती शहाजीराजांची समाधी आहे.
बोली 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 भाषेवर ह्या अं, ह्या बुरुजावरनं खालती उतरण्यासाठी दरवाजावर नाही पाहिजे ना?
हो, ती फुलं आली आहेत ना, तिथे एक खड्डा दिसतोय, हा तिथे एक चौकट गेला, तिथे पंचलिंगी शिवलिंग आहे, बरोबर, पंचमुखी, पाच मुख आहेत त्याला, शाळुंगे असं बोललं जातं.
हा हा.
शाळुंगे, ते मुख असतात ना त्यांना शाळुंगे बोललं जातं. तिथून वरती आला की तुम्हाला एक मूर्ती लागली, मूर्ती दिसली, मी म्हटलं त्याच्यावरती पाय देऊ नका. एखादा साधू कसा तपाला बसतो त्याप्रमाणे ती मूर्ती दिसते.
एखाद्या साधूची किंवा ती मूर्ती असावी. आणि त्याचबरोबर इथल्या साईडला एक समोरच्या बाजूला एक मंदिर आहे छोटं, बरोबर. त्या मंदिरात किती मूर्त्या होत्या?
चार.
देवता चार देवता होत्या,
एक, दोन, तीन, चार.
नंदी पण.
वेगवेगळ्या देवता आहेत त्या, बरोबर. मध्ये एक शिवलिंग आहे. त्या मूर्त्यांबाबतीत वेगवेगळ्या कथा आहेत सांगण्या लोकांचं की ही मूर्ती वेगळी, ही मूर्ती वेगळी. काही जण त्या कोपऱ्यातल्या मूर्तीला भैरव म्हणतात, काही जण त्याला मारुती बोलतात. मग त्या वेगवेगळ्या गोष्टी आहेत. तर हा समूह आहे, हा मल्लिकार्जुन मंदिरांचा समूह आहे,
मल्लिकार्जुन हा.
मल्लिकार्जुन मंदिरांचा समूह. अजून एक तुम्ही नाव इथं वाचलं, भागीरथी मंदिर. मग भागीरथी मंदिर कोणतं? तर हे भागीरथी मंदिर. आणि जे तुम्ही पाणी पिलं, भागीरथी म्हणजे कोण हे माहित आहे?
नदी आहे ना.
भागीरथी म्हणजे गंगा. भगीरथ राजाने तिला पृथ्वीवरती बोलवलं म्हणून तिचं नाव भागीरथी पडलं.
अच्छा.
म्हणून मी प्राशन केलं ते आता.
एक प्रकारे आपण म्हणतो ना की वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला वेगवेगळी नद्या वगैरे सापडतात, पाणी वगैरे जिवंत पाणी सापडतं. मग एक भागीरथीचं तीर्थ ते भागीरथी मंदिर, आणि ह्या बाजूला जी मूर्ती आहे देवीची ती भागीरथी मूर्ती आहे. भागीरथीची मूर्ती जास्त करून आपल्याला कुठेही बघायला मिळत नाही. आतमध्ये कोण गेलं होतं? शूज कोणी काढलेले आहेत?
मी गे जाऊन आलो.
तुम्ही नीट बघितलं तर तिची कुंडल आहेत ना, ते कुंडल अडकवण्यासाठी सुद्धा होल आहेत, एवढी ती अक्युरेक्यू मूर्ती आहे.
आहे.
तिच्या चेहऱ्यावरचं हावभाव सगळे दिसत असतात, अशी ती मूर्ती आहे.
मस्त फोटो वगैरे.
मूर्ती फक्त व्यवस्थित बघता आली पाहिजे लोकांना. अजून एक म्हणजे समोरच्या बाजूला दिसणारा गणपती. गणपती कसा बसलाय तुम्ही बघितला
दक्षिण.
नाही? बसलाय कसा?
खरंच जावं लागेल.
अच्छा, हा, असे पाय
तुम्ही मांडी कशी घालता तसा आहे का तो?
टाचेवर बसलाय. नाही नाही, टाचेवर नाही.
नाही, तो बसलाय असा पाय जुळवून
खालती.
थोडा भेटतो.
त्याच्यावरती. आणि अजून एक म्हणजे त्याच्या डोक्यावरती नाग आहे, थोडासा फोडलेला आहे,
नाही भाऊ. ते सगळे फोटो घेऊन ये.
दिसला? असं लोकांचं म्हणणं आहे की हा तांत्रिक गणपती आहे,
बापरे.
त्याच्यामुळेच म्हटलं की ही जागा तांत्रिक आहे असं सांगितलं जातं. अघोरी, शाक्तपंथीय अशी जागा सांगितलं जातं. म्हणून सर्वांना एक विनंती केली की इथे गेल्याच्या नंतर शूज काढा, हे करा, ह्याचा त्रास लोकांना होतो आणि ह्या गोष्टी जाणवतात. म्हणून ह्या गोष्टी आपण सहसा पाळल्या गेल्या पाहिजेत.
अच्छा.
इथं आला तुम्ही, पाणी पिला, उत्तम पाणी आहे, सगळे पिले, काहीही फरक पडत नाही.
हम्म.
तुम्ही चांगल्या मनाने चांगल्या भावाने आला, कुठलेही देवता तुम्हाला काहीही त्रास देत नाही.
नाही.
जसं तुम्ही सुधागडला जाता, देवीच्या मंदिरात जाता, संध्याकाळी रात्री झोपताना रात्रीचे वेगवेगळे आवाज येतात. तुमच्या मनात काहीतरी भीती असते, त्यावेळेस ते तुम्हाला त्रास होतो.
येत बरोबर.
तुम्ही ज्यावेळेस देवताचं स्मरण जाता, ज्यावेळी तुम्ही कधीही गडावरती गेला तर पहिल्यांदा तिथल्या स्थानिक देवताला जायचा.
तुम्ही मला घाबरवलं ना त्यावेळेला.
कारण ते स्थानिक देवता असते ना, तीच रक्षक देवता असते आपली. तुम्हाला कोणत्याही गोष्टीपासून वाचवण्याची जबाबदारी तिची असते.
ॲक्च्युली प्रत्येक गडावरती गड देवता असते, ती गडाची मेन देवता असते, ती मेन, ती गडाचं रक्षण
हा, हो, तीच मेन देवता असते, बरोबर.
आपल्या वेशीवर असतो ना
करते.
हो, मग तसं शिवपूर्व काळातली नोंद असणारे स्थान म्हणजे हे.
मारुती.
अजून एक म्हणजे ज्या ठिकाणाने मी माहिती दिली मगाशी सांगितलं, तिथं पण खडकात कोरलेले तुम्हाला दोन मूर्त्या दिसतील, एक मूर्ती दिसेल.
मूर्ती मस्त आहे.
जाऊ तुम्ही तिथे बघा.
ती हा.